दौंड तालुक्यातील वाखारी गावच्या हद्दीमध्ये असणाऱ्या शेळके वस्ती येथे कमी दाबाने वीज मिळत असल्याने येथे उच्च दाबाचा ट्रान्सफॉर्मर बसविण्यात यावा अशी मागणी येथील शेतकरी आणि व्यावसायिकांनी आमदार राहुल कुल यांच्याकडे एक वर्षापूर्वी केली होती. शेतकरी आणि व्यावसायिकांची मागणी लक्षात घेऊन आमदार राहुल कुल यांनी तातडीने महावितरणला याबाबत पत्रव्यवहार केला आणि उच्च दाबाचे ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी बसविण्यात आले. मात्र महावितरणने येथे ट्रान्सफॉर्मर बसविताना महामार्गावरून केबल टाकण्याची परवानगी न घेतल्याने आजही या ट्रान्सफॉर्मरला कमी दाबाने वीज मिळत असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या विहीर आणि बोरवेलवरील इलेक्ट्रिक मोटर चालत नाही. कमी दाबाच्या विजेमुळे व्यावसायिकांची सुद्धा मोठी निराशा होताना दिसत आहे. त्यामुळे महावितरणने त्वरित येथे उच्च दाबाची केबल टाकण्याचे निश्चित करून हे काम एका ठेकेदाराला दिल्याचे समजते. मात्र हे काम अजून सुरू झाले नसून यामध्ये नेमकी काय अडचण आहे किंवा काम का सुरू होत नाही याबाबत संबंधित ठेकेदारास येथील शेतकऱ्यांनी फोन केला तर तो उचलत नाही असा आरोप येथील शेतकरी करीत आहेत. त्यामुळे महावितरण कंपनीने या प्रकरणात त्वरित लक्ष घालून हे काम सुरू करावे अशी मागणी येथील शेतकरी आणि व्यावसायिक करीत आहेत.
आपण व्हिडिओमध्ये मागे जो ट्रान्सफॉर्मर पाहत असाल तर हा ट्रान्सफॉर्मर आमच्या वस्तीमध्ये विजेचा दाब कमी येत असल्याने आम्ही आमदार राहुलदादा कुल यांच्याकडे विनंती अर्ज केल्यानंतर त्यांनी MSEBला पत्र दिले होते. 13 मे 2024ला ते पत्र दिले. त्यानुसार MSEBने त्याचं एस्टिमेट करून सँक्शन घेऊन त्याच्यावर निधी टाकला आणि ऑक्टोबर 2024च्या अखेरीस इथे ट्रान्सफॉर्मर बसवण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. परंतु वाखारी येथील पुणे सोलापूर हायवेच्या उत्तरेस हा ट्रान्सफॉर्मर बसवल्या असल्याकारणाने त्याला येणारी मेन लाईन जी आहे ती साऊथ म्हणजे दक्षिणेकडून येणार होती. तर हायवेची परमिशन क्रॉसिंगसाठी नसल्यामुळे आणि केबलचं एस्टिमेटमध्ये कॉस्टिंग पकडलं नसल्यामुळे आज 9 महिने झालं हा ट्रान्सफॉर्मरला मेन लाईनचं कनेक्शन नाही आहे. आम्ही ग्रामस्थांनी MSEBकडे वारंवार चौकशी केली, त्याचा पाठपुरावा केला, परंतु आज होईल, उद्या होईल, 15 दिवसात होईल अशी उडवाउडवीची उत्तरं आम्हाला मिळाली. शेवटी काल फोन केल्यानंतर अभियंता कटके साहेबांनी सांगितलं की नवीन केबलसाठीचं जे एस्टिमेट आहे ते तयार करून पाठवलं, त्याची मंजुरीही मिळालेली आहे आणि आखाडे म्हणून जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना काम चालू करण्यास सांगितलेलं आहे. आता या ट्रान्सफॉर्मरच्या अंतर्गत येणारे आम्ही 2-4 जे व्यावसायिक आहेत त्यापैकी सतीशजी हंडाळे यांनी त्यांना फोन लावला, परंतु आखाडे या कॉन्ट्रॅक्टरने काही फोन उचललेला नाही आहे आणि आम्हाला अशी कोणतीही ठोस माहिती मिळत नाही की हा ट्रान्सफॉर्मर कधी मिळणार किंवा कधी चालू होणार. आजपर्यंत गेले 3 वर्ष आमच्या इथे कमी दाबाने वीज पुरवठा होत आहे. कुठलीही मशीन चालत नाही. 1 HPची साधी मोटारही त्याच्यावर चालत नाही आणि याकरताच आम्ही हा ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी विनंती केली होती. निवडणुकीच्या आधी गडबडीने हा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला, परंतु आज तागायत त्याला मेन लाईनचं कनेक्शन मिळालेलं नाही. आता हे कधी होईल याबाबत आम्ही साशंक आहोत. MSEBकडे पाठपुरावा चालू आहे.
याबाबत महावितरणचे अभियंता कटके यांच्याशी संपर्क साधला असता उच्च दाबाचे केबल टाकण्यासाठी महामार्ग प्राधिकरणाची परवानगी लागत असल्याने विलंब होत होता. मात्र आता महामार्ग प्राधिकरणाकडे याबाबतची मागणी करण्यात आली असून लवकरच हे काम सुरू होईल अशी माहिती अभियंता कटके यांनी दिली आहे.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि www.sahkarnama.in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.